डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर गांधींना भेटण्यासाठी या जेलमध्ये आले आणि सगळी गोष्ट सांगितली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महात्मा गांधींना एक सवाल होता, जर महात्मा गांधींना मुसलमानांचा, ख्रिश्चनांचा स्वतंत्र राहुट्या उभ्या करण्यास पाठिंबा आहे तर दलितांना का नाही? आता मंडळी, राहुट्या म्हणजे काय? तर राहुट्या म्हणजे स्वतंत्र धर्म, स्वतंत्र परंपरा, स्वतंत्र विचारसरणी, स्वतंत्र सगळ्याच गोष्टी जर या मुस्लिमांना आणि ख्रिश्चनांना करू देण्यास महात्मा गांधींची परवानगी होती तर दलितांना का नाही? हा बाबासाहेबांचा सवाल होता. आता त्या काळी महात्मा गांधींचं सगळ्या भारतात वजन असल्यामुळे बाबासाहेबांना या गोष्टी स्वतंत्रपणे नमवून घेण्यास कमी पडली. पण मग काय, मागणी तर त्यांनी मागे घेतली नाही. मग यावर तोडगा काढण्यात आला आणि हा तोडगा असा काढण्यात आला की दलितांना स्वतंत्र मतदारसंघ द्यायचा नाही. स्वतंत्र मतदारसंघ म्हणजे काय? या स्वतंत्र मतदारसंघात उमेदवार सुद्धा दलितच आणि मतदान करणारे त्या उमेदवाराला मतदार सुद्धा दलितच, दुसरा जातीचा एकही माणूस, धर्माचा एकही माणूस त्या मतदारसंघात नसेल, अशी बाबासाहेबांची मागणी होती. का? कारण दलितांना स्वतंत्र त्यांचं अस्तित्व निर्माण व्हावं म्हणून आणि त्यांच्यावरचा अन्याय कमी व्हावा म्हणून. पण गांधीजींना हे मान्य नव्हतं. मग तोडगा असा काढण्यात आला की त्या काळी त्या प्रांतामध्ये लोकसंख्येच्या आधारानुसार स्वतंत्र दलित मतदारसंघाऐवजी राखीव मतदारसंघाची मागणी मान्य करण्यात आली.